श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा आपण कट्ट्यावरती भेटतो आहोत आणि स्टोरीटेलच्या विश्वात काय काय घडतं आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत स्टोरीटेल मराठीचे स्ट्रीमिंग मॅनेजर प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
प्रसाद, सध्या बरीच धमाल चाललेली आहे स्टोरीटेलची आणि विशेषतः सिलेक्ट मराठीची असं ऐकलं, खरंय?
हो हो.
<laughs>
गेल्या महिन्यामध्ये आपण पंधरा तारखेपासून मोठ्या प्रमाणावर सिलेक्ट मराठी चं कॅम्पेन सुरू केलं आणि खूपच चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय. याचं कारण पहिल्यांदाच स्टोरीटेलच्या विश्वात काय किंवा जगात काय, एक भाषा धरून म्हणजे फक्त मराठी या ॲपवरती मिळेल मराठीची पुस्तकं, अशी घटना पहिल्यांदाच घडली. आणि त्याची सगळी माहिती जेव्हा पोचली वेगवेगळ्या वर्तमानपत्राच्या जाहिरातींमधनं, बातम्यांमधनं, त्यावेळेला लोकांनी खूपच उत्तम प्रतिसाद दिलाय.
हम्म हम्म.
कारण मराठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये दरमहा मिळतं आहे. म्हणजे दर महिन्याला नव्याण्णव रुपये म्हणजे काहीच नाही. आपल्या लायब्ररीची सुद्धा वर्गणी त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त असते. त्याच्यामुळे मराठी वाचणारे, मराठी ऐकणारे जे उत्सुक आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर स्टोरीटेल ॲपवरती आता सहभागी होत आहेत, जॉईन होत आहेत आणि हा फिनोमिना वाढेल. त्याच्यामुळे एक उत्साह आला आहे की आणि खूप चांगली चांगली पुस्तकं आपण जी श्रोत्यांना आवडतात ती स्टोरीटेल ॲपवरती आपण आता रिलीज करतो आहोत.
वा. आणि आता बघता बघता महिना उलटला, म्हणजे आता आपण आज दोन ऑक्टोबर आपण रेकॉर्ड करतो आहोत, महात्मा गांधींची जयंती, ठीक आहे.
हो. हो.
आणि गांधीजींचंही मुबलक साहित्य आपल्याकडे आहे आणि गांधींचे विचार कायम प्रेरणा देत असतात आपल्याला सर्वांना.
हो.
इथपासून ते प्रेरणा देणाऱ्या इतिहासापर्यंत, प्रेरणा देणाऱ्या कर्तृत्ववान लोकांच्या पुस्तकांपर्यंत, चरित्रांपर्यंत सर्व काही स्टोरीटेलवरती आता सर्वांना उपलब्ध आहेच आहे. मला हे विचारायचं आहे की ह्या आठवड्यामध्ये, येत्या आठवड्यामध्ये म्हणजे आजच्या शनिवारपासून ते ह्या आठवड्यामध्ये स्टोरीटेलच्या श्रोत्यांना नवीन काय काय ऐकायला मिळणार आहे?
हो. नाही, आता गांधी जयंतीच्या निमित्ताने जर विचार करायचं झालं तर माझे सत्याचे प्रयोग, त्यांचं आत्मचरित्र जे आहे ते आजच खास प्रकाशित झाले मल्याळममध्ये. म्हणजे इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये तर उपलब्ध आहेतच गांधीजींच्या गोष्टी, पण आता आपलं मल्याळम भाषेमध्ये खास हे आज प्रकाशित झालं. आणि आपल्याकडे मराठीमध्ये
Sample complete. Ready to continue?